तुम्ही म्हणता मित्रांनो, ह्यो कोण माणूस आला? या माणसाला मी आज कमीत कमी तीन वर्ष झालं ओळखते आणि तीन वर्षानंतर हा माणूस दिसला. कसं विचित्र आहे पहा बरं. आणि सारखं मला म्हणतंय म्हातारे म्हातारे, कारण का यांचा मित्र आहे ह्यो. यांचं नाव आहे अरे अरे अंदिल, अंदिल सर नाव आहे. आम्ही आम- त्यांना अंदिलच म्हणतो. अरे अरे पुढं आलो तर बघतो तर बापरे, काय दोन्ही गाड्यांनी धडका घेतल्या होत्या. आणि शक्यतो म्हणलं धडका घेतल्यात तर चला म्हणलं, रात्रीचा सीन गेला, सकाळ झाली. आम्ही पुढे एका हॉटेलवर थांबलो, पोटभर जेवलो आधी आणि त्यानंतर एकामेकाला टायर घासत होते मित्रांनो. त्यामुळं आम्ही घेतल्या स्प्रिंगा. स्प्रिंगा तर त्यांनी काय बिचाऱ्यांनी पंचवीस रुपये पण कमी नाही केले बरं का मित्रांनो, तशाच टाकल्या. त्यानंतर स्प्रिंगा वगैरे आणि ते एक हवाचा पाईप होता तो पण घेतला आणि तसंच बंग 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 पुढं निघालो. त्यानंतर पहा बरं का आजू कसा डुकल्या घेतो बघा, हे बघा काय. आणि तब्येत बघा किती बारीक केलेली आहे त्यांनी. असल्यात काय टेन्शन. ड्रायव्हर भावांना सगळेजण सुधारा बरं का थोडं तरी. आणि त्यानंतर मी उठले बिटले अन्नपूर्णाला. हे फेमस हॉटेल आहे बरं का, मला खूप आवडतं, खूप भारी सोय. आंघोळ मी पण करणार होते, म्हणलं आंघोळीला जा. आम्ही ठरवलं की मस्त काहीतरी खायचं, तर आम्ही घेतलं पिठलं भाकर तव्यावरलं. उपास होता, मग पोटभर जेवायचं होतं. आणि त्यानंतर तुम्ही म्हणता हे अचानक ट्रकमधून रिक्षामध्ये काय करणार? आम्ही चाललो होतो नाशिकच्या मॉलला एवढ्या पावसात भिजत भिजत. त्यानंतर म्हणलं चला रिक्षामधून उतरलो. मॉल बघा किती मस्त आणि किती मोठा आहे. मला वाटलं मॉलमध्ये स्वस्तच असन सगळं मित्रांनो, स्वस्त काहीच नाही बरं का. त्या पायऱ्यांवर चढताना इतकी भ्या वाटली, म्हणलं चला तरी पण जाऊ. गेलो मग सगळे दुकान हे आज पहा बरं का कसं चलत होता पुढं पुढं. घेतलं तर काहीच नाही बरं का मित्रांनो मला त्यांनी. रात्रीचे एक वाजले बरं का मित्रांनो आणि आम्ही निघालोय घरी. आणि बघा गावातला रस्ता आमच्या रानातला अजिबात एवढा लयच घाण आहे मित्रांनो, चलताच येत नाही. त्यामुळे आम्ही काय टू व्हीलर बोलून नाही, चालत चालत निघालो. ह्या आजूचा लुक कसा वाटतोय मित्रांनो. संसार म्हणलं की करावंच लागतं बरं का. आणि सगळ्या बायकांना वा म्हणायचं एकच कारण आहे, आपल्या नवऱ्यावर ध्यान ठेवा आणि ध्यान ठेवून ते चुकीचं वागतोय का हे बघत राहावा.
पिशवी कधी घेतली सांगितलं का?
आम्ही तसंच एवढ्या अंधार रात्रीचं गेलो घरी, खूप झोप आली होती म्हणून पटकन. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मस्त गावगप्पा मिसळमध्येच येऊन डायरेक्ट. आणि ह्यो माझा भाऊ आहे बरं का मित्रांनो, मिसळ खूप छान लागते, आवडले की लाईक. तुम्ही म्हणता मित्रांनो ह्यो कोण माणूस आला? या माणसाला मी आज कमीत कमी तीन वर्ष झालं ओळखते आणि तीन वर्षानंतर हा माणूस दिसला. कसं विचित्र आहे पहा बरं. आणि सारखं मला म्हणतंय म्हातारे म्हातारे, कारण का यांचा मित्र आहे ह्यो. यांचं नाव आहे अरे अरे अंदिल, अंदिल सर नाव आहे. आम्ही आम- त्यांना अंदिलच म्हणतो. अरे अरे पुढं आलो तर बघतो तर बापरे, काय दोन्ही गाड्यांनी धडका घेतल्या होत्या. आणि शक्यतो म्हणलं धडका घेतल्यात तर चला म्हणलं, रात्रीचा सीन गेला, सकाळ झाली. आम्ही पुढे एका हॉटेलवर थांबलो, पोटभर जेवलो आधी आणि त्यानंतर एकामेकाला टायर घासत होते मित्रांनो. त्यामुळं आम्ही घेतल्या स्प्रिंगा. स्प्रिंगा तर त्यांनी काय बिचाऱ्यांनी पंचवीस रुपये पण कमी नाही केले बरं का मित्रांनो, तशाच टाकल्या.
त्यानंतर स्प्रिंगा वगैरे आणि ते एक हवाचा पाईप होता तो पण घेतला आणि तसंच बंग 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 पुढं निघालो. त्यानंतर पहा बरं का आजू कसा डुकल्या घेतो बघा, हे बघा काय. आणि तब्येत बघा किती बारीक केलेली आहे त्यांनी. असल्यात काय टेन्शन. ड्रायव्हर भावांना सगळेजण सुधारा बरं का थोडं तरी. आणि त्यानंतर मी उठले बिटले अन्नपूर्णाला, हे फेमस हॉटेल आहे बरं का, मला खूप आवडतं, खूप भारी सोय. आंघोळ मी पण करणार होते, म्हणलं आंघोळीला जा. आम्ही ठरवलं मस्त काहीतरी खायचं, तर आम्ही घेतलं पिठलं भाकर तव्यावरलं. उपास होता मग पोटभर जेवायचं होतं. आणि त्यानंतर तुम्ही म्हणता हे अचानक ट्रकमधून रिक्षामध्ये काय करता. आम्ही चाललो होतो नाशिकच्या मॉलला एवढ्या पावसात भिजत भिजत. त्यानंतर म्हणलं चला रिक्षामधून उतरलो. मॉल बघा किती मस्त आणि किती मोठा आहे. मला वाटलं मॉलमध्ये स्वस्तच असन सगळं मित्रांनो, स्वस्त काहीच नाही बरं का. त्या पायऱ्यांवर चढताना इतकी भ्या वाटली, म्हणलं चला तरी पण जाऊ. गेलो मग सगळे दुकाने आज पहा बरं कसं चलत होता पुढं पुढं. घेतलं तर काहीच नाही बरं का मित्रांनो मला त्याने. रात्रीचे एक वाजले बरं का मित्रांनो आणि आम्ही निघालोय घरी. आणि बघा गावातला रस्ता आमच्या रानातला अजिबात एवढा लयच घाण आहे मित्रांनो, चलताच येत नाही. त्यामुळे आम्ही काय टू व्हीलर बोलून नाही, चालत चालत निघालो. या आजूचा लुक कसा वाटतोय मित्रांनो. संसार म्हणलं की करावंच लागतं बरं का. आणि सगळ्या बायकांना वा म्हणायचं एकच कारण आहे, आपल्या नवऱ्यावर ध्यान ठेवा आणि ध्यान ठेवून ते चुकीचं वागतोय का हे बघत राहावा.
हम्म, आज पिशवी कधी घेतली सांगितलं का?
आम्ही तसंच एवढ्या अंधार रात्रीचं गेलो घरी, खूप झोप आली होती म्हणून पटकन. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मस्त गावगप्पा मिसळमध्येच येऊन डायरेक्ट. आणि ह्यो माझा भाऊ आहे बरं का मित्रांनो, मिसळ खूप छान लागते, आवडले की लाईक.